तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हिला बाहेर दूध पिऊन मोकळं सोडलंय. ते आता लय उड्या मारते बरं का सकाळ सकाळी एक तासभर. <laughs> नंदिनी, तिला रात्री पण दूध काढलं, मी मोकळं सोडलं होतं, एक तासभर मोकळे होते. आणि सकाळी आता गुरं चरायला जाऊस तर मोकळीच राहते. गुरं चरायला जाऊस तर म्हणजे लवकर गुरं चरायला गेले तर मग लवकर बांधायची, नाही तर मग दहा वाजेपर्यंत राहते रिकामी. बस बस बस. चल ये इकडं नंदिनी, ये, चल चल ये. चल माघारी घरी ये, चल चल. ही ना तिकडं एक दिवस पप्पासोबत हौदावर गेली होती, तर ती लांब लांब जाते, ती घराच्या मागं तर जातेच जाते. मी इकडे कॅरेट घेऊन आलो तो बैलांना खायला ठेवला, बैलांना खायला टाकले. ही माझ्या मागच पळते. तिकडं कुट्टीकडे गेलं ना तरी कुट्टीकडे येते. तिला आईचं काय देणं घेणं नाही. एकदा दूध पिली ना परत ती आईकडे जातच नाही. म्हणजे जाते पण दूध प्यायला नाही जात. म्हणजे सध्या तर तिचं पोट भरत असेल, ज्यावेळेस पोट नाही भरायचं त्यावेळेस ती दुधाकडे जाईलच सारखं. चल ये इकडं नंदिनी, चल चल माझ्या मागे ये, चल. हे बघा, ही इकडे सीताला पण खायला ठेवली वाड्याची कुट्टी. आज रविवार आहे, आजपासून रात्रीची लाईट चालू झाली. हे नंदिनी इकडे चल, नंदिनी चल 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 ये इकडं. नाही ऐकत ती, ती बसते तिकडेच. पण मी तिकडे गेलो येतेच ती शंभर टक्के. तिकडं वरच्या गोट्यात जायला शिकते, कारण तिकडं पण गुरं आहेत ना, तर ती गुरामध्ये जास्त राहते. आणि काल परत भैयाने एवढं बैलगाडी भरून वाड आणले. इथं कुट्टीचे कॅरेट भरून ठेवले तो वाड्याच्या, आणि ह्यांना वाड्याचीच कुट्टी टाकली सगळ्यांना, कारण की आज आई पप्पा बाहेर जाणार आहेत, म्हणजे आज पण जाणार आहेत, तर त्याच्यामुळं ह्यांना आपण घरीच खायला टाकले आज.
तर बैलांना खायला ठेवले, तिकडं गवळ्याला खायला ठेवले, खिल्लरीला खायला ठेवले, सगळ्यांना खायला ठेवले आणि खालच्या गोट्यात पण सगळ्यांना ठेवले. मी आता काटवातल्या शेतात आलो आहे. आज तर आपला ऊस तोडायचा बंद आहे, कारण की अगोदरचाच माल भरपूर आहे, म्हणजे ऊस तुटलेला भरपूर आहे. हे बघा, इथं तर हा ऊस आहेच ना, म्हणजे खालच्या शेतातला पण ऊस न्यायचा राहिला आहे आणि वरच्या शेतातला तो जो तोडलेला भाग आहे ना तर तिथला पण ऊस तसाच पडू नये, तर त्याच्यामुळे आज ऊस तोडायचं बंद आहे. आणि इथं जे मवाळ होतं ना तर हे चारच ऊस ठेवलेत मवाळाचे तसेच, म्हणजे ज्या ऊसाला मवाळ आहे त्याचं वाढ तर वरून तोडलंय, पण ते बाकीचे आसपासचे तीन चार ऊस तसेच ठेवलेत. आणि हा वरच्या शेतातला ऊस आहे ना हा पण असाच ठेवलाय, म्हणजे इथं पडू नये. तर हा आज भरून नेतील, मग उद्याच्याला किंवा आज आज जर हा ऊस भरून नेला ना तर मग आज दुपारून तोडायला चालू करतील. खालच्या शेतातल्या ऊसापेक्षा वरच्या शेतातला ऊस आहे ना जरा चांगला आहे, म्हणजे आकाराने पण मोठा आहे आणि उंच पण आहे. हे बघा, आकाराने पण असं बरं आहे, म्हणजे खालच्या शेतापेक्षा मोठा आहे आणि उंच पण आहे. हा ऊस आपण लावला होता मे मध्ये, म्हणजे एप्रिल मे मध्ये लावला होता, तर मला वाटतं बहुतेक मे मध्येच लावला होता. तर नऊ महिने झालेत ऊसाला. तर ऊस तसं म्हणजे एकदम काय चांगला नाही पण बरं आहे. म्हणजे मी तर इकडं मशागतीला आलोच नाही काही, म्हणजे फक्त एकदा खत टाकलं काय आलो होतं भैयाला आणि पप्पाला, त्याच्यानंतर मी इकडं भिजवायला पण नाही, म्हणजे कधीतरी यावंच लागतं, मग एक दोन वेळेस आलो होतो, नाही तर बाकी इकडं तुटळा वगैरे मी कशाला आलोच नव्हतं. आपली मेहनत आपल्या घरापासल्या शेतात आहे, मग तिथं मी पेरलंय आणि मीच पाणी वगैरे दिले, तिथलं गवत वगैरे थोडंसं म्हणजे चलत चलत ते सोयाबीन वगैरे जे तण होतं ना तर ते पण मी काढले. तर त्याच्यामुळे मी मेहनत केलेले सगळे पिकं चांगले आहेत. आणि इकडं माझा काही संबंधच नाही, इकडं भैया असतो, तर मग भैयाच्या शेतातला ऊस आहे तर असा आहे ऊस, म्हणजे मला तर काही आवडला नाही, पण जाऊ दे, मी मशागत पण नाही, म्हणजे मेहनत पण नाही केली त्याला, पण आपण ज्याला पिकाला मेहनत केली मी स्वतः, तर ते पिकं एकदम मस्त आहेत. आणि तळ्याकरता ऊस पण त्याला पण भैयानेच मेहनत केली, मग त्याच्यामुळे तो पण ऊस भैयासारखाच आहे, म्हणजे छोटा छोटा बारीक बुटका. आणि मित्रांनो ही आपली खालच्या शेतातली ज्वारी, म्हणजे काटवातली जी छोट्या शेतात आपण ज्वारी पेरली होती ना तर ती सध्या लईच लहान आहे, कमरा एवढ्यालीच आहे, पण जाऊ दे येईल काही दिवसात. पातळ आहे तिच्यात पण आपण ताग टाकला होता, जे पिवळे पिवळे फुलं दिसत आहेत ना तर तो आहे ताग. पण काय होतं ताग बैल खातच नाहीत, तर त्याच्यामुळे मी नेलाच नाही. आणि काढायला लय अवघड आहे ह्याच्यातून, म्हणजे असं मूठ धरून काढता येत त्यांना, एक एक झाड काढायचे, तर त्याच्यामुळे जरासं अवघड आहे. आणि हा आपला खपली गहू, खपली गहू ह्या वर्षी भरपूर आहे. आणि तागाला बघा पिवळे फुल यायला चालू झालेत, आता तर गुरं ह्याला खाणारच नाहीत. पण काय होईल तुम्हाला सांगतो, आता ह्या पिवळ्या फुलाला शेंगा येतील आणि तागाला बी येईल. आपण गहू काढतो त्याचं बी खाली पडेल ना, तर हे बी खाली पडल्यानंतर परत आपण शेताला बोलवू, मग शेताला पाणी दिल्यानंतर परत तागाचं बी जे खाली पडले ना तर ते परत उगून येईल, म्हणूनच ठेवला ताग.
म्हणजे ठेवला म्हणजे काढताच येत नव्हता. ह्याच्यात कसं असं मूठ धरून आपण कापतो ना, तर अशी मूठ धरता येत नाही, एक एक झाड काढावं लागतं तागाचं. बरं मी काढलं पण असतं, पण एवढ्या मेहनतीने नेले ते बैल पण खात नव्हते तागाला. आणि जरशा गायांना तर भरपूर काढावं लागतो मग ताग, मग त्याच्यामुळे भरपूर काढायला वेळ नव्हता, त्याच्यामुळे ठेवला ताग. पण तागाला ह्या गव्हामध्ये आली फुलं, तर त्याच्यामुळे ताग काढायचं कॅन्सल आहे. तर तुम्हाला चिखल आहे बरं का, गहू गहू भिजवला त्याच्यामुळे, तरी एकदा मध्ये जाऊन दाखवतो. ते बघा असे फुलं यायला लागलेत. हे बघा इकडं तागाला फुलं आहेत, ते समोर फुलं आहेत, तिकडं फुलं आहेत. आणि जे लांब पिवळे पिवळे फुलं दिसत आहेत ना, तर हे सगळे तागाचेच आहेत. अर्धा ताग आणि अर्धा गहू झालाय. गहू पण हा खपली गहू निसवलाय बरं का, आणि समाधानकारक आहे. म्हणजे आपल्या घरच्या शेत, घरापासल्या शेतात तर ह्याच्यापेक्षा चांगला आहे, पण इथं सुद्धा खपली गहू आहे बरा चांगला आहे. आणि ह्याची हाईट बघा माझ्या छाती इतकी झाली, एवढी तरी हाईट, एवढी हाईट असली ना मग गहू लोळत नाही. तर हा गहू बघा लोळ लोळाच नाही, कुठंच लोळला नाही, कारण की हाईट लिमिटेड आहे छातीपर्यंत. पण आपला घरापासला गहू पार इथपर्यंत आहे, चेहऱ्यापर्यंत वाढला आहे, त्याच्यामुळे हा बीतभर कमी वाढला आहे ना, तर त्याच्यामुळे हा लेव मापात आहे, लोळा नाही काय नाही, स्वस्त आहे, मस्त छान आहे गहू. आणि गहू ज्वारी हे आपले लोकलचे पीक आहेत ना, हरभरा गहू ज्वारी, तर त्याच्यामुळे ह्यांना जास्त खत टाकायची किंवा जास्त खर्च करायची गरज पडत नाही. आणि असा विशिष्ट म्हणजे आजार वगैरे काही येत नाही ह्याच्यावर, तर त्याच्यामुळे ह्या गहू गहू ज्वारी हरभरा आपले जवस हे जे आपले लोकलचे पीक आहेत ना, तर ह्यांना फवारण्याची गरज पडत नाही. आता बटाटा झालं ते झालं ना, बटाटा लोकलचं पीक नाही, त्याला फवारणी लागते, खत लागतं. पण ह्यांना कमी खातात किंवा नाही टाक खत टाकलं आणि पाणी वगैरे दिलं आणि शेताला शेणखत टाकलेलं असलं ना, तरी हे पिकं जोमात येतात. गहू ज्वारी हरभरं परत जवस, मग त्याच्यानंतर आणखीन करडई, करडई पण मस्त येते, ती पण बिना पाण्याची येते करडई, आपण पेरत नाहीत. मित्रांनो आता सगळे गुरं बसले होते, फक्त शुभश्रीला खुराक ठेवण्यासाठी उठवलं मी आणि स्टॅलिनला पण मीच उठवलंय, नाही तर सगळे गुरं असे मस्तपैकी आराम करत आराम करतायत, रवंथ करतायत. बघा शुभ, हिचं नाव काय देवशिनी, मला गायांचे नाव पण पटकन येतात. वृंदा रवंथ करते, लाली रवंथ करते बरं का. इकडं हरण्या रवंथ करतोय आणि ही गंगा पण रवंथ करते. ही गंगाने आता रवंथ मध्ये घेतला, आता लगेच बाहेर येईन, आला बाहेर. सगळे गुरं तिकडं राणी रवंथ करते, फक्त राणी उलटी बसली होती आणि शुभश्री माझ्या लक्षातच नाही म्हणजे कशी बसली, हा राणीसारखीच बसली होती, नाही ते चौघं एका साईडला बसलेत. आणि त्या जरशा गाय पण आता रवंथ करतायत. ह्यांनी कुट्टी पूर्ण खाल्ली असेल, साफसूफ केली असेल गव्हाण. हा हरण्या थोडीफार राखतो, तर बाकी गव्हाण सगळी साफसूफ केली ह्यांनी. मी आता स्टॅलिनला आणि शुभश्रीला पाणी पाजतो, त्याला सीताला तर पाणी पाजले. ह्यांना ह्या गायांना मला परत एकदा खायला टाकायचं आहे, कारण की ह्यांना दोन तीन वाजेपर्यंत चरायला सोडायचं नाही, म्हणजे आई पप्पा बाहेर गेले जेव्हा येतील तेव्हाच चरायला सोडायचं ह्यांना.
तर मित्रांनो आता हे शिळवाट आणि ही दोरी घेऊन चाललोय मी. आपल्याला गौरांगला झोपायचं आहे चिमण्यासोबत आवताला. बैलगाडीला चो चलतं व्यवस्थित, तर त्याच्यामुळे म्हटलं बैलगाडीला नका, आपलं आवताला झोपू, थोडीफार लोडची सवय लागेल त्याला. आणि आज वाढ पण आणायला जायचं नाही ना, वाढ आणायला जायचं असतं तर गौरांगलाच नेलं असतं वाढ आणायला. आता ह्याला झोपतो गौरांगला, गौरांग आणि चिमण्या गावळ्याला करू दे आराम. तर नमस्कार मित्रांनो, आज गौरांगला बऱ्याच दिवसातून आवताला झोपलंय, ते पण चिमण्यासोबत. चिमण्याला ते सुरुवातीला घाबरत होता, हो हो तेच, पण एक दोन वेळेस बैलगाडीला चिमण्यासोबत चालल्यामुळं आता चलतोय, म्हणजे घाबरत तर नाही, पण लय दिवसातून झोपला ना तर थोडंसं मी दोरीन त्याला मदत करतो. हे घाबरू नको रे, ते काय होतं एका की चिमण्याला घाबरते आणि मागं सारखं ते. मस्त असं मोकळा अवताला चलतंय, जरा जरा पाय ठेवला ना चलतंय. अरे ते मोकळा बुडत लय रे, चलतंय चलतंय. ते माझ्यापाशी कसं माहिती आहे का, आपण हानमार्ग ना जरा लाड आली तो आहोत बुडत रे मोकळा राहत. ए चल गावरा, थांब त्याला पुढून ओढ थोडं. गौरांगा हा चल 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 पुढं गावरा चल. हा ते आम्ही बी आधी लय चललोय, ते मोकळा अवताला चलतंय. मी थोडं उभं राहिलो ना, माझं वजन लई, मी जरा उभा राहिलो ना तेव्हा ते थकलाच जरा, नाही ते पोराच्या वाजायला काय नाही चलतंय थोडं हे करत, पण लय वेळ झालं चलतोय ना. पुढं नांगरी आकड त्याला हान, फक्त शिपूट मोड नको. ते आऊत महाग वाट ना, हा नाही ते दावा, हा बस बस. असंच त्या एका नंद्याला शिकवलं होतं, पण तो लय चालत होता म्हणजे चांगला. गावरा गावऱ्या चल चल गावरा, थांब थांब त्याला हान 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 नुसतं गावऱ्या. हे आता ते दोघं झोपले होते मग, आता चिमण्याला परत घेतलंय. चिमण्या आणि गावळा झोपू, ह्याला पलीकडून घालतो मोठ्या ह्याच्यात. हा चिमणराव या, फक्त उभा राहू नको, हलक्या हाताने घे. हो त्याची नाही याला गरज पडत, मी घेतो दावा हातात. हा चल, अचानक नक दाब ते भेट घाबरते. चल चिमण, हा चिमणे फुक ये, हा सोड बेड त्याला, सोड गावडी. हा चिमणे, चिमण्याचा दाब, चिमणे.
चिमण्या चिम नारथळ्या चिमण्या गावळी चल गावळी. मस्त चालतंय हलक्या हाताने आवताना. गावरांगावर आम्ही उभा राहिलोत ना अवतार, त्याच्यामुळे जरा थकला गावरांग. हे मस्त चालतंय. एकदा सवय लागेपर्यंत, एकदा सवय लागली ना मग चलन व्यवस्थित. पण कसं आपल्याला कामाने वेळच भेटत नाही त्याला झोपायला, फक्त एक सवय राहावं म्हणून कधीतरी झोपतो आपण. परत दिवसभर ते चरायला जातात, त्याच्यामुळे जास्त परेशानी. सोटील हे दाव कस काय म्हणतो ना, हा गावळी ताकद बी नाही त्याच्यात, पण तरी चालतंय, त्याच्यापेक्षा बरं चालतंय. त्याचं वय लय झालंय कटाळ्याचं ते.
अय नाही का दावं निसता लागलं खालचं.
काय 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 जाऊ दे. हा गावळी गावळी हा चल. हा दाब चिमण्याला, दिलं सोडा त्याला, चिमण्याला दाब. उभा राहून बघ बरं थोडं. जायला नको. हा नाही रे, ते ताकदीच्या पार होतं उभा राहिले, आऊतले बुडत आहे ना. आज पोर आले म्हणून त्यांना झोपायला वेळ भेटला नाही तर मला तर आज बी वेळ भेटत नव्हता उसाकडे जायचं आणि ते. अरे ते बी बैलगाडीला मस्त चालत होतं ना त्या दिवशी आम्ही बैलगाडीला आणली चक्कर, तो का ते गौरांगला आता तिकडं बांधले. ते गौरांग काय नीट चालला नाही, गावळा व्यवस्थित चालला. मग गौरांग म्हणजे जरा ताकद नाही. चिमणे अरे चिम चल चिमण हा गौळ चिमणे चल हा चिमणे. आणि बैलगाडीपेक्षा काय होतं, आवताला जरा जास्त लोड लागतो बैलांना. बैलगाडी हलकी असते ना पळायला. ह्याच्यात आवतात कसं पोरं आधीमध्ये त्याच्या त्याला हाताने दाब देतात आणि परत पाय ठेवतात आवतावर, मग त्याच्यामुळे आवत बुडताना जरा लोड लागतो ह्याला. नाही तर गावळ्या बैलगाडीला चालतं व्यवस्थित, तेव्हा का राहिले आवतावर उभा, अधूनमधून पाय दिलं ना त्या आवतावर की मग लोड लागतोय त्यांना. तसं आपल्याला तांबड्या बैलांचं काही काम नाही बरं का, पण एक कामाची सवय असली त्यांना चांगली, कधी कधी कामाला वगैरे लागले तर. नाही तर आपल्याला पांढऱ्या बैलच बसवतात कामाला, ह्यांना फक्त सवयीसाठी. हो ना, तिघ जण पाहिजे तेव्हा ते जमत आहे. हा आकर त्याला चिमण्याला वळू ती. हे नवीन पोराला घाबरतंय बी ना.
थांब मी ठोकडा चिमणी अरे चल की पाट पाट जरा चल चल.
रान चांगलं झालं बरं मग.
हा हो रान झालं मस्त. आता मी आलो हरभरा शेताकडं, इथला ढाळा घेतलाय. आता आम्ही ढाळा भाजतो. तर हे तर लय परिपक्व झाल्यावर भाजायचा असतो, त्याला हुळा म्हणतात, पण हे ढाळाच भाजतो आम्ही. हे कच्चा भाजला ना तरी जमतो. तो पेटे मी तुला शिकवतो. हे एकदम सारपा न जे घाटे खाली पडते ना ते बाजू बाजू सरकीत घ्यायची.
टाकलं मग त्या बुचकात.
मग धरतो ना, थांब ना, तू आग तर लाव ना, अशी पसरट लाव आग. थांब ए थांब जरा काढ असं कर पसरट. हा म्हणजे तिकडून जे घाटे तिकडून धरी धरी जाळा धरी तिकडं आणायचे घाटे, म्हणजे व्यवस्थित पेटते. आता हे जाळ लागलंय ना तर ह्याच्यावर ना हे धरायचं, असं खाल्लं ना जरा आंब लागते ह्याला, तर त्याच्यामुळे जाळ जाळावर ना असं पातळ धरायचं, मग ते घाटे भाजून निघतात चांगले. आता मी इथं धरतो, पलीकड झालं ना मग पलीकड भरडू धरण. लय नाही भाजायचे, कच्चं खायला पण चांगलं असतं आणि भाजून भाजल्या पण चांगलं लागतं. तर त्याच्यामुळे लय करपायचं नाही, घाट्याची चव गेली पाहिजे, चव जाईन एवढं नाही करपायचं. हा याला जस्ट थोडं थोडंसं असं धरायचं. हम्म मग ह्याचे जाळ आता पलीकड पलीकड जळत जाईल ना तर तसंच आम्ही पलीकड धरणार. म्हणजे इथले जे घाटे खाली गळून पडलेत ना तर ते मग जास्त करपायचे नाहीत. मी आता फोन आहे ना जाळाच्या गरमीने फोन खराब होईल, मी जरा फोन ठेवतो आणि व्यवस्थित भाजतो याला, नाही तर आपल्या व्हिडिओच्या नादात भाजच नाही नीट. अय गवत थांब, याला वलेच हे करायला पाहिजे होतं. हा बघा बघ जरा पसरट धर ना, पांगून धर ना, पातळ पातळ घाटे जळाले पाहिजे, भाजले पाहिजेत. हा दोन हातात पातळ. तर बघा असं व्यवस्थित प्रॉपर हे करायचं असते. यस दोन हाताने एक हाताने व्यवस्थित धरताय ना हे पातळ असं ह्याच्यावर. मग तुम्हाला थोड्या वेळाने हे भाजलं ना मग दाखवतो. हा मी ह्याला नीट भाजून घेतो. तर मित्रांनो हे जाळ हे असं ना व्यवस्थित भाजून घेतलाय ढाळा. आता हे ढाळा भाजलाय कसा तुम्हाला दाखवतो. तर हे बघा हे पुढचे हे आहेत ना घाटे, तर हे भाजून निघलेत व्यवस्थित, फक्त ओलीच जास्त त्याच्यामुळं गळले नाहीत. पण हे बघा मधून असं वाफारून निघतं, म्हणजे आपण कसं वाफ देतो कुकर ह्याच्यात पाण्याची वाफून काढतो ना, तर तसे हे वाफून निघलेत घाटे, तर चवीला लागतेत बरे. थांबा हम्म आणि बरोबर जे भाजलेत ना ते तुम्हाला दाखवतो मी. आता इथून मी जाळ चालू केला होता तर तिकडे शेवटला जाळत गेलो. तर हे बघा आता इथं ह्याच्यात पडलेला हा जो घाट आहे ना हा मी काढतोय. तर हा प्रॉपर भाजलाय आणि चवीला छान लागतो, माझ्या हातात येतो. त्यानंतर हा बघा हा हा अर्धा भाजलाय आणि अर्धा कच्चा, आणखीन मला गरम लागतोय. पण हे बघा हा काळा भाग आहे ना तर हा भाजलाय आणि बाकीचा कच्चा आहे. तर हा मस्त लागतो खायला. आता मला एका हाताने हे बी काढताच येत नाही, एक काढले बी. हे बघा हे माझ्या हातात बी आहे, तर हे मस्त छान लागतं. हे बघा एका साईडने थोडंसं काळसर झालं आणि बाकी साईडने हिरवं आहे. तर आणि हे बघा हे दुसरं बी माझ्या हातात आलेलं, हा दुसरा घाटा हरभरा. तर हे ना छान लागते बरं का खायला. तर ह्याला म्हणतात ढाळा भाजणं. आणि कसे खायचे तर हे बघा हे खाली पडलेलं आहे ना तर हे सापडून सापडून खायचं. हे बघा इथं दुसरं बी पडले. तर त्यानंतर हे बघा हे तिसरं बी पडले. वाळलेला ढाळा असला ना लय लवकर भाजतो. आता हे बघा हे प्रॉपर भाजलेलं माझ्या बोटाच्या मध्ये ना, ह्याचा कलर बघा थोडासा काळसर झालाय, म्हणजे व्यवस्थित भाजले, हे चवीला चांगलं लागतं. हे बघा अरे पोळते, आणखीन गरम आहे ढाळा. हे बघा मी बी वेचले, माझ्या हातात जे बी आहेत ना हे बघा ही. त्यानंतर आणखीन हे विस्तव जळतोय ना, गरम लागते, पोळत आहे. हे प्रॉपर व्यवस्थित भाजलेलं माझ्या हातातलं. तर असं आता आम्ही दोघं गोळा करून खाणार. आपला तिसरा पार्टनर त्याला काम होतं त्यामुळे गेला, त्याला बोलवायचं लक्षच नाही. म्हणजे तो गेला आणि आमचं अचानक ठरलं की ढाळा भाजायचा म्हणून. तो जो जो झाडाला ढाळा आहे ना तर तो पण खायला चांगला आहे. म्हणजे जे हरभऱ्याचे घाटे तिकडे झाडाला उरलेत ना तर ते पण खायला चांगले आहेत. आणि इकडचे पण मस्त पकलेत. फक्त हे त्याचं देठ छोटं असतं ना, देठ जळाले की ते हरभरे जाळात गळून पडतात, मग त्याच्यामुळं वेचून खावं लागतात, नाही तर हे छान लागतात. आणि हे झाड आलेत ना हे पण छान भाजलेत. आता हे झाडाचं आहे ना हे बघा खालून सगळं करपून गेलंय, म्हणजे एका साईडनी भाजले एका साईडनी कच्चे, तर खायला छान लागतं. आणि भाजले हे. आणि गरज पडली तर आपल्या कडसर पण भरपूर आहे, त्याच्यामुळे आम्ही शेतात चालवतो. तर हे असंच व्यवस्थित भाजून घ्यायचा हरभरा. आपला कॅमेरामॅननी काय फोनच धरला नाही, तो खाण्यातच आहे. आणि त्याला म्हणजे अनुभव पण नाही एवढा भाजायचा, मला पण काय जास्त अनुभव नाही, पण तरी मी छान भाजले. हे बघा ह्याचा कलर आता पोपटी झाला, हिरवा होता ते, म्हणजे हे वाफून निघला जाळावर. खायला गरम लागतंय पण छान आहे. हम्म आणखीन थोडे गरम आहेत, आत्ताच भाजले ना तर त्याच्यामुळं. पण हे असे व्यवस्थित भाजावं लागतात. आता हे ना हे बघा इथून धूर निघतोय ना तर त्या धुरावर मी ठेवतोय, म्हणजे चांगले वाफून निघतात. तरी ह्यांनी झाड सोडलं नाही, पण ह्या झाडाचे तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा हे आता हे दोन चार घाटे जळलेत ना, हे बघा ह्याच्यातलं बी नाही जळालं पण बी हिरवच आहे.
तुम्हाला आणखीन दुसरं दाखवतो. हे बघा, माझ्या बोटामध्ये ना, तर आता वरून तर जळलं आहे, पण ह्याच्यामध्ये बी बघा हिरवच असणार. बघा बी भाजून निघले, प्रॉपर हिरवं आहे. तर असा आता मी ढाळा खाऊन घेतो. तर असा आपला ढाळा भाजून झाला आहे. आणखीन एक दोन वेळेस भाजू. आपला ढाळा आहे, ढाळा, अरे आपला ढाळा आहे ना, तोवर एक दोन वेळेस भाजू आपण. आई लय व्यवस्थित भाजते. आई भाजताना मी व्हिडिओ बनवतो. आई लय बरोबर भाजते. आईला कसं भरपूर उन्हाळ्यात जास्त खाल्ले आणि तिला बरोबर अनुभव आहे. कसं आहे हे बघा, इथं जाळात ना विस्तव आणखीन गरम आहे, जरा पोळतंय. तर असं आपण ढाळा भाजला. अशाच आपण गव्हाच्या ओंब्या भाजू, ज्वारीचा हुरडा भाजू. हे बघा, हे प्रॉपर घाटे व्यवस्थित एका साईडने हिरवे आहेत, एका साईडने करप भाजलेत, छान लागतात खायला. तरी मी तुम्हाला खाऊन दाखवतो. असे गरम लागते, आणखीन गरम आहे हे. आणि हा ढाळा आहे ना, हा आपण काढला, हार्वेस्ट केला म्हणजे काढला ना, मग त्याच्यानंतर पण वाळ्या पण भाजायला जमतो, पण त्याला पण ढाळाच म्हणतात. तर तो वाळ्या पण चांगला होतो खायला. मी आता तिकडून सुरुवात केली होती, जसे घाटे गळत आलेत ना, हे बघा हे घाटे, तर तसं मी जाळ इकडे इकडे घेतला, कारण की एका जागेवर जर भाजलं ना तर ते जास्त जाळ आणि ते घाटे जळून जातात, म्हणजे कर करपून जातात. तर त्याच्यामुळं हरभरा करपला नाही पाहिजे, म्हणून तिकडून जाळ जाळत मी हळूहळू जसे हरभरे गळते ना तसं सरपण इकडे इकडे सरकत इकडे शेवटपर्यंत आणले. मग शेवटला हे बघा हे पूर्ण भाजून झाले, त्याच्यामुळे बंद केलं. आता आम्ही खाऊन घेतो. चिमणी कसा झोका खेळते वाऱ्याबरोबर ते गव्हाच्या झाडावर बसून. ए उडलं उडलं आणि तिकडं पलीकडे खाली जाऊन बसलं.